लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्या शिक्षकाची बदली रोखण्यासाठी विद्यार्थी थेट रस्त्यावर उतरल्याची घटना नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील ठाणगाव येथे घडलेली आहे. सिन्नर तालुक्यातील ठाणगावमधील एका शाळेचे विद्यार्थी शिक्षकाची बदली रोखण्यासाठी थेट रस्त्यावर उतरलेले आहे. विद्यार्थ्यांकडून शाळा बंद आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान एका विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचं प्रकरण शिक्षकानं समोर आणलेलं होतं. यानंतर या शिक्षकाची बदली करण्यात आलेली आहे. शिक्षकाची बदली का केली हा संस्थेला जाब विचारण्यासाठी विद्यार्थ्यांनी आज शाळा बंद आंदोलन पुकारलेलं आहे. सिन्नर तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेच्या पुंजाजी भोर माध्यमिक विद्यालय ठाणगाव येथे एका शिक्षकाची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. अशोक कचरे असं या शिक्षकाचं नाव आहे. या शिक्षकानं काही दिवसांपूर्वी एका विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचं प्रकरण उघडकीस आणलेलं होतं. यानंतर या शिक्षकाची बदली केल्यानं विद्यार्थी आता चांगलेच आक्रमक झालेले आहेत. दरम्यान पुंजाजी भोर माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिक्षकाच्या बदली विरोधात शाळा बंद आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे. विद्यार्थ्यांनी शाळेत जाणारा रस्ता अडवलेला असून संस्थेनं शिक्षकाची बदली का केली याबाबत जाब विचारण्यासाठी विद्यार्थी थेट रस्त्यावर उतरलेले आहेत. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाल्याचं देखील दिसून आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Sinnar.